थाळी बाहेरच्या वरांड्याच्या कोपऱ्यात टोपलीखाली झाकून ठेवली. पण ती रोपटी वर यायला 5-6 तास तरी लागणार होते. पहाटेचे 3-3:30 वाजणार होते. तोपर्यंत मला त्या घरावर लक्ष ठेवणे गरजेचे होते. मी बाहेर झोपाळ्यावर बसून होते. त्या घरावर लक्ष ठेवून होते. रात्रीच्या वेळी समुद्रावरून गरम वाऱ्याची झुळूक नेहमीच येत असते, पण आता त्या वाऱ्याबरोबर कसला तरी कडवट, उग्र, घसा खवखवणारा दर्प येऊ लागला. ही रात्र शुद्ध नसल्याचीच ती खूण होती. आता जे काही समोर येईल ते बघावेच लागणार होते. मला जाणवत होतं की त्या बंद घरातून मोकाट सुटलेलं काहीतरी रात्रीचा काळोख घुसळत माझ्या दिशेने येत आहे आणि कधी येऊन ते माझ्यापुढे साकळेल, कसला तरी ओळखीचा किंवा अनोळखी आकार घेईल हे सांगता येत नव्हते. माझा बचाव मलाच करायचा होता. मी विचार करण्यासाठी क्षणभर डोळे मिटले आणि ते उघडले तेव्हा माझ्यासमोर मथी उभी होती, सकाळच्याच कपड्यांवर. पण आता तिचे बारीक नाजूक शरीर सुजल्यासारखे लठ्ठ दिसत होते. दात मोठे आणि अणकुचीदार होते आणि डोळे तर वेगळेच दिसत होते. काळ्या डोळ्यात पांढरी बुबुळे असलेले डोळे. ती माझ्याकडे बघून हसत होती. तिचा याच घरात शेवट झाल्याचे आता स्पष्ट झाले होते. 8-9 वर्षांची ती अल्लड पोर, पण तिला असे मरण यावे आणि मरणानंतरही तिच्या शरीराची अशी विटंबना व्हावी याचे मला वाईट वाटले. संताप आला आणि त्या संतापाच्या भरात मी त्या समोरच्या मायावी मथीकडे बोट केले आणि आवळलेल्या दातातून जवळजवळ फिसकारल्यासारखे खेकसले. तू इथून चालता हो. माझ्या त्या हातातून सरसरत काहीतरी गेल्याचे मला जाणवले. बोटाला झिंझिण्या आल्या. फस असा आवाज झाला आणि समोरची मथीची आकृती नाहीशी झाली. पण त्या जागी रेतीचा एक ढीग मात्र होता. मला धाप लागली होती. शरीर घामाघूम झाले होते. हातापायांना मुंग्या आल्या होत्या. कानात घणघण असा आवाज होत होता. सगळे शरीर आखडले होते. हळूहळू शरीर आणि मन ठिकाणावर आले. मला थकवा आला होता, पण एक समाधान सुद्धा होते. आत्ता पुरते काम झाले होते, पण आता मुख्य काम बाकी होते. उघड्यावर जे आले होते त्याला त्या घरात बंद करून टाकायचे महत्वाचे काम शिल्लक होते. पण आत्ताशी 1:30 वाजला होता. अजून 2 तास तरी वाट बघावी लागणार होती. मी तशीच खुर्चीत बसून राहिले. मध्ये मध्ये डोळा लागत होता. शेवटी 3:30 वाजले. मी कंदील घेऊन वरांड्यातल्या थाळीवरची टोपली उचलून बघितली तर थाळीतली रोपे टरारून वर आली होती. एकेका रोपाला 5-5 6-6 शेंगा लटकलेल्या होत्या. मी लगेच त्या शेंगा खुडल्या आणि हातात घेऊन चोळल्या. तशा आतल्या काळ्या बिया माझ्या हातात आल्या. शेंगा तोडताच ती रोपे कोमेजली. जमलेल्या बियातल्या निम्म्या बिया परत त्या बटव्यात ठेवून बटवा देव्हाऱ्याच्या कप्प्यात ठेवून दिला. आणि आता त्या उरलेल्या बिया एका हातात, आणि कंदील एका हातात घेऊन मी एकटीच त्या घराच्या दिशेने निघाले. मनात एक भीती तर होती, पण एक विश्वास सुद्धा होता. त्या घराच्या मागच्या व्हरांड्यात पोहोचले तर तो दरवाजा आता हलत नव्हता, बंद होता. ती एक वाईट खूण होती. त्या दारात आल्यावर मात्र माझा धीर संपला. माझे पाय उचलेनात. पण मग अचानक कुठून तरी मला बळ मिळाले आणि मी ते दार ढकलून आत पाय टाकला. उन्हातून एकदम गारव्यात आल्यासारखे जाणवले. मी दार लोटून घेतले. कंदील खोलीच्या मध्यभागी ठेवला आणि आता त्या बिया खोलीच्या भिंतीच्या तळाशी टाकायला सुरुवात केली. असेच प्रत्येक खोलीत त्या बिया टाकत गेले. आधी तळ मजल्यावर, मग पहिल्या मजल्यावर. मला काहीच प्रतिकार होत नव्हता. या बियांनी काय होते हे मला माहीत नव्हते, पण त्या वाईट शक्तीला जर इथेच डांबायचे असेल तर हाच एकमेव मार्ग आहे एवढे मात्र माहीत होते. आता सगळ्यात कठीण काम म्हणजे त्या माळ्यावर बिया पसरवण्याचे काम राहिले होते. वर जावेसे वाटत नव्हते, पण शेवटी मन घट्ट करून मी वर आले. कंदिलाचा प्रकाश तिथल्या त्या बाहुल्यांवर तिरकस पडल्याने त्या अजूनच भेसूर दिसत होत्या. माळ्यावरच्या भिंतीजवळून जायचे म्हणजे त्या बाहुल्यांकडे पाठ करावी लागणार होती. भिंतीजवळून जाताना सारखे वाटत होते की ते कवड्यांचे पांढरे डोळे आपल्यावर रोखलेले आहेत, आपल्याबरोबर फिरत आहेत. सारखे मागे वळून बघावेसे वाटत होते. पण मी स्वतःला सावरले. माळ्याच्या भिंतीपाशी बरीच पोती, बोचकी आणि पेट्या होत्या, पण एका पेटीपाशी पाय थबकले. त्या पेटीच्या झाकणाखालून कापडाचा एक लहानसा तुकडा बाहेर आला होता. मथीच्या परकरच्या कापडावर असेच डिझाईन होते हे एकदम आठवले. ते बघून माझा धीर खचला. पावले पुढे जात नव्हती. असे वाटत होते की आता कोणत्याही क्षणी त्या पेटीचे झाकण उचलले जाईल आणि आतून नको नको तो विचार. मी स्वतःच्या मनाला आवरले. कसे तरी करून माळ्यावर सगळीकडे बिया पसरल्या आणि मग सावकाश जिन्यावरून खाली आले. पहिला मजला, तळ मजला आणि मग बाहेर. बाबांनी जसे बाहेरून दार बंद केले होते तसेच मी सुद्धा केले. पण मला हे सगळे करण्यात यश आले होते की नाही हे काळच ठरवणार होते. पण मला तरी वाटत होते की ते जेर बंद करण्यात मला यश मिळाले होते. सोनालीने कागद खाली ठेवले. आत्ता तरी तिला यापुढचे अजून काही वाचण्याची इच्छा नव्हती. तिच्या मनातल्या अनेक प्रश्नांची उत्तरे तिला मिळाली होती, पण अजून अनेक नवे प्रश्न तिच्या मनात निर्माण झाले होते. पण ती त्याबद्दल कोणालाही विचारू शकणार नव्हती. आजीने याबद्दल कोणालाही काही सांगितले नव्हते. बाबा, रघुमामा यांना थोडा विचित्र अनुभव आला होता, पण त्यामागे असलेल्या या भयानक पार्श्वभूमीची त्यांना काहीच कल्पना नव्हती. आजीच्या चाचणीत बाबा नापास झाले होते. आजी पुढच्या पिढीची वाट पाहणार होती, म्हणजे दादा आणि सोनाली स्वतः. सोनालीला कसे तरीच झाले.
सोनाली खाली आली तेव्हा संध्याकाळचे 6 वाजले होते. रखमाने केलेला चहा पिऊन आई, बाबा, रघुमामा आणि सोनाली समुद्रावर फिरायला गेले. ते तिघे गप्पा मारत होते आणि सोनाली त्यांच्या मागून चालली होती. तिच्या डोक्यात तेच विचार सुरू होते. आतापर्यंत ती एखादे कागदावर रेखाटलेले चित्रच पाहत होती, पण आता अचानक ती स्वतःच त्या चित्रातला भाग बनली होती. घटना प्रत्यक्ष तिलाच येऊन भिडल्या होत्या. तिला असे गप्प गप्प बघून रघुमामा तिला म्हणाला, तू श्रीवर्धनला ते फोटो पाहिल्यापासून बदलल्यासारखी वाटत आहेस. हे बघ, गेली 40 वर्ष आम्ही या वाडीवर येऊन जाऊन आहोत. त्या दुसऱ्या घराचा प्रत्येकालाच काही ना काही वेगळा अनुभव आला आहे, पण प्रत्यक्षात इजा घातपात मात्र कोणाला झालेली नाही. आणि तू मथीचं म्हणशील तर तिला सांगायला, धोक्याची सूचना द्यायला कोणी नव्हते. आणि मुख्य म्हणजे आपण सांभाळून राहिले म्हणजे काही धोका नाही. तू त्या घराचा जास्त विचार करू नकोस, त्याकडे दुर्लक्ष कर, म्हणजे तुला त्रास होणार नाही. सोनालीला कळत होते की रघुमामाचा हेतू चांगला आहे, पण त्याची माहिती आणि ज्ञान अपुरे होते. त्या घरात एक दुष्ट, जागती, रसरसती शक्ती वावरत होती. पिंजऱ्यात कोंडलेल्या एखाद्या हिंस्त्र श्वापदासारखी ती त्या बंदिस्त घरात एरझारा घालत होती. बाहेरच्या कोणाला फसवता येईल का याची संधी पाहत होती. पण हे सगळे सोनाली मामाला सांगू शकत नव्हती. समुद्रावर आई, बाबा, रघुमामा एकमेकांशी गप्पा मारत असताना सोनालीच्या हातांचा तिथल्या रेतीशी चाळा चालला होता. तिचे अर्धवट लक्ष त्यांच्या बोलण्याकडे होते, तर अर्धवट लक्ष समोरच्या फेसाळत्या लाटांकडे होते. इतक्यात अगं हे काय असे आई ओरडताच सोनाली भानावर आली. आई खाली रेतीत पाहत होती. सोनालीचे अजिबात लक्ष नसताना तिच्या हातांनी ओलसर रेतीचा गौरीवर चढवतात तसा मुखवटा बनला होता. सोनाली ते बघून दचकली आणि घाबरून मागे सरकली. रघुमामा एकदम म्हणाला, हा तर गोविंदाच्या आईचाच चेहरा आहे. सोनालीच्या अंगावर काटा आला. आत्ताच तर तिच्या हातून आजीचं चित्र रेखाटले गेले होते आणि आज हा मुखवटा. या अशा विचित्र घटनांनी सोनालीच्या भोवती फेरच धरला होता. आजीचं हस्तलिखित वाचून ती आधीच गोंधळली होती, त्यात आता आणखी भर पडली होती. ते सगळे घराकडे परतले तेव्हा अंधार पडला होता. सगळे घरात गेले तरी सोनाली थोडा वेळ त्या दुसऱ्या घराकडे बघत वरांड्यातच थांबली आणि मग आत गेली. रात्रीचे जेवण झाल्यावर आई, बाबा आणि रघुमामा पत्ते खेळत बसले. सोनाली मात्र वर तिच्या रूममध्ये आली. तिला आता ते आजीचं हस्तलिखित वाचून पूर्ण करायचे होते. आता रात्रीची वेळ असल्याने ते वाचण्यापूर्वी तिने ती खिडकी बंद करून घेतली जिथून ते समोरचे घर दिसायचे. सोनालीने ते कागद वाचायला सुरुवात केली. आजीने पुढे लिहिले होते, मी घराकडे परत आले तेव्हा रखमा व्हरांड्यात बसली होती. रखमाला मथीबद्दल सांगणे गरजेचे होते. मी तिला विचारले, इतक्या पहाटेची इथे का बसली आहेस? ती म्हणाली, मथी दिसत नसल्यापासून रात्रीची झोपच लागत नाहीये. काय झाले असेल मथीला? तिला कोणी पळवून नेले असेल का? आजकाल लहान मुलांना पळवून नेतात आणि भिकेला लावतात असे मी ऐकले आहे. असे बोलून रखमा रडू लागली. शेवटी आईचा जीव तो तिच्या मुलीसाठी तुटत होता. पण रखमाला वाटत होते त्यापेक्षाही भयानक असे मथीबरोबर घडले होते. तिची मथी आता जिवंत तर नव्हतीच, पण मृत्यूनंतरही तिच्या जीवाला सुटका मिळाली नव्हती. तिला एखाद्या कळसूत्री भावलीसारखं एका सैतानी नाटकात नाचवलं जात होतं. रखमाला खरे काय ते सांगण्याची गरज होती. मी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, रखमा, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? रखमाने मान हलवली. माझे बाबा पंचाक्षरी होते हे तुला माहीत आहे, हो ना? आणि मी त्यांचीच मुलगी आहे. ऐक, मथी आता जिवंत नाहीये. मला हे कसे आणि केव्हा कळले हे आता विचारू नकोस, पण मथी मरण पावली आहे हे मात्र खरे आहे. रखमा तिचे तोंड दोन्ही हातात झाकून हुंदके देत रडू लागली. मी तिला शांत केले आणि जाऊन आराम करायला सांगितले. रखमा गेल्यावर मी सुद्धा थोडा वेळ आडवी झाले. डोक्यात मथीचाच विचार येत होता. मथी त्या घरात गेलीच कशी असेल? मुलांपैकी कोणीतरी त्या घराच्या खिडकीतून पाहणारा मोठा डोळा काढला होता. याचा अर्थ त्यांना तिथे काहीतरी दिसत असलं पाहिजे. मथीला सुद्धा त्या घरात तिचे बाबा, गोविंदा किंवा रघु दिसला असेल का? आणि त्याला फसून ती दार उघडून आत गेली असेल आणि आत जे काही आहे त्याच्या तावडीत सापडली असेल. आपण रखमाला सुद्धा या धोक्याची कल्पना आधीच देऊन ठेवायला हवी होती असे मला वाटले. दिवस उलटत चालले होते. गोविंदानंतर मला मूल झालेच नाही. गोविंदा शिकायला श्रीवर्धनला गेला. सुट्टीला तो वाडीवर यायचा तेव्हा त्याच्याबरोबर त्याचा मित्र रघु आणि रघुची बहीण सुद्धा असायची. हळूहळू रखमाला मी सर्व प्रकाराची कल्पना देऊन ठेवली होती. दिवस भराभर जात होते, पण माझे मात्र त्या दुसऱ्या घरावरचे लक्ष अजिबात कमी झाले नव्हते. गोविंदा मोठा झाल्यावर पुण्याला शिक्षणासाठी गेला. तिथेच त्याला नोकरी लागली आणि रघुच्या बहिणीशी वत्सलाशी त्याचे लग्न झाले. गोविंदाचे लग्न श्रीवर्धनला झाले. लग्नाच्या आदल्या दिवशी सीमांतपूजन, देवदेवक इत्यादी कार्यक्रम आणि दुसऱ्या दिवशी लग्न होते. त्यामुळे नाईलाजाने मला एक दिवस वाडीबाहेर राहावे लागले. पण लग्न लागल्यावर त्या दिवशी मात्र मी वाडीला परत आले. तेव्हा हे माझ्यावर आयुष्यात पहिल्यांदाच एवढे रागवले होते. त्यांचा राग मी समजू शकले, पण मी वाडीवर परत का आले याची कारणे त्यांना माहीत नव्हती.
लग्न झाल्यानंतर गोविंद आणि वत्सला पुण्यालाच राहायला गेले, पण वर्षातून एकदा उन्हाळ्याच्या सुट्टीत वाडीवर राहायला यायचे. नंतर वत्सलाला आनंदच्या वेळेस दिवस गेले. तेव्हा मात्र मी तिला बाळंत होईपर्यंत आता वाडीवर यायचे नाही असे निक्षून सांगितले. श्रीवर्धनमध्येच तिचे बाळंतपण झाले. तिला मुलगा झाला होता. ही तिसरी पिढी. गेली 27 वर्ष मी या क्षणाची वाट बघत होते. आता पुन्हा एकदा चाचणी घ्यायची वेळ आली होती.